कोणते बोबलात येते सख्या भावाने केला भावाचा खून दारूच्या नशेत कृत्य कोणते बोबला तालुक्यात जत येते दारूच्या नशेत भावानेच भावाच्या डोक्यात लाकडी दांडक्याने मारून खून केल्याची घटना सोमवारी रात्री घडली आमसिद्धा रामा येरनाळ वय सत्तावीस वर्ष असे मृत्यू पावलेल्या भावाचे नाव आहे संशयित प्रवीण रामा येरनाळ व पंचवीस याला पोलिसांनी ताब्यात घेतले सोमवारी रात्री घरगुती वादातून दारूच्या नशेत असलेल्या प्रवीण येरनाळ याने भाऊ आमसिद्धा येरनाळ याच्या ये डोक्यात लाकडी दांडक्याने के मारहाण केली त्यात त्याचा मृत्यू झाला गेल्या अनेक दिवसांपासून लग्न करा असा तगादा घरच्यांना प्रवीण यांनी लावला होता अनेकदा भांडण देखील झाले आहे पुन्हा सोमवारी रात्री दारू पिऊन घरी आला वादावादी झाली त्यावेळी प्रवीण व आमसिद्धा या दोन्ही भावांमध्ये भांडण झाले त्यानंतर प्रवीण यांनी भाऊ आमसिद्धा डोक्यावर लाकडी आमसिद्ध मारहाण केली त्यात आमसिद्ध याचा जागीच मृत्यू झाला त्यानंतर उमदी पोलीस ठाण्याचे अधिकारी संदीप कांबळे व पोलीस कर्मचारी गोदे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे अधिक तपास उमदी पोलीस करत आहेत